आधार सोशल फाउंडेशन बेळगाव या संघटनेच्या वतीने कोल्हापूर येथे सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांना प्रसिद्ध व्याख्याते आणि शिक्षक बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील यांच्या हस्ते राष्ट्रीय स्तरावरील National Excellence Gold Star Award 2025चा आदर्श समाजभूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी संघटनेचे व्यवस्थापक अध्यक्ष विक्रम शिंगाडे, साहित्यिक डॉक्टर प्रकाश कदम, सचिव ॲडव्होकेट प्रीती हट्टीमणी उपस्थित होते. ॲडव्होकेट हट्टीमणी म्हणाल्या, ज्योती आदाटे यांनी गेल्या 35 वर्षापासून सामाजिक कार्यात झोकून दिलं. त्यांनी विद्यार्थी दशेपासून आपल्या कार्याला सुरुवात केली. SFI संघटनेच्या जिल्हाध्यक्ष म्हणून विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांसाठी लढत राहिल्या. मोर्चे, धरणे, उपोषण, जेल भरो अशी विविध आंदोलनं करून प्रश्न मार्गी लावले. त्या कॉलेजच्या असतानाच राजकारणात सक्रिय झाल्या. कॉलेजच्या पहिल्या वर्षात असतानाच सांगली नगर परिषदेत निवडून आल्या. त्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत सलग 3 वेळा निवडून येऊन हॅट्रिक नगरसेविका म्हणून मान मिळवला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना प्रभाग सभापती पद बहाल केलं. स्थायी समितीवर सदस्य म्हणून त्यांची निवड झाली. त्यानंतर त्यांच्या कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महाराष्ट्र शासनाच्या संजय गांधी निराधार योजना समितीवर अध्यक्ष म्हणून निवड केली. या काळात त्यांनी प्रचंड काम केलं. तळागाळातील लोकांपर्यंत मेळावे घेऊन या योजनेचा लाभ दिला. अगदी वेश्यावस्थेत सुद्धा या समितीला न्यायाचं काम त्यांनी केलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जिल्हा कार्याध्यक्षा म्हणूनही कार्यरत आहेत. त्यांनी त्यांच्या टीमसोबत जीवावर उदार होऊन अनेक भोंदूबुवांचा पर्दाफाश केला. अनेक शाळा, कॉलेज, खेडोपाडी शहरातील कित्येक भागात चमत्काराचे प्रयोग प्रात्यक्षिकासहित प्रबोधनाचा कार्यक्रम करीत असतात. कोरोनाच्या काळात जीव धोक्यात घालून त्यांनी लोकांना मदत केली. त्या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सहसचिव म्हणून त्यांची निवड झाली असून या चळवळीच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले. त्या आकार फाउंडेशनच्या ट्रस्टी देखील आहेत. विशेष म्हणजे त्या नाट्य व चित्रपट अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक नाटक व चित्रपटात विविध भूमिका करून सांस्कृतिक क्षेत्रात आपला ठसा उमटवला. यावेळी अनिसची संघटक प्रियंका तुपलोंडे तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा पार पडला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.